आणि काय घटना झाली?
राघो महाजन, राहणार वडगाव. आज 29 तारखेला माझ्या मोठ्या भावाची मुलगी सौ शारदा कपिल बागुल हिला अकस्मात मृत्यू दाखवण्यात येतो आहे. तिला मारहाण झाली आहे आणि तिला अगोदरपासूनच छळ करण्यात येत होता. त्याच्यामुळे त्यांनी पैशांची वेळोवेळी मागणी आणि तिला शारीरिक छळ करून मारण्यात आलं आणि मारून त्यांनी 5 वाजता फोन केला की सिरियस आहे बुवा आणि 5:30ला फोन करतात की डायरेक्ट एक्सपायर झालेली आहे. मग अर्ध्या तासातच असा कुठला आजार होता की तिचा मृत्यू झाला. आणि पण फोन करून सांगतो त्याच्या शालकाला की तू एकटा ये, असं कोणाला सांगू नको बुवा, तू एकटा येऊन इथं भेट, तुझी बहीण वारली, तू छातीवर दगड ठेवून मोठ्या हिमतीने इथं धुळ्याला ये, असं त्यांनी सांगितलं. आता झालेल्या घटनेचं त्यांनी केलेल्या वाईट कृत्यामुळे त्यांना जास्तीत जास्त कडक सजा कशी करता येईल याचा शासनामार्फत प्रयत्न व्हावा अशी मी आपल्या वतीने सर्वांना विनंती करतो.